टम्म फुगलेले गुबगुबीत भजे पाहून आलं ना तोंडाला पाणी, आणि यायलाच पाहिजे बरं, कारण हे खूपच चविष्ट लागतात खायला आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. खरं तर ही रेसिपी माझीही नाही आहे, आत्ताच माझी एक नवीन मैत्रीण झालेली आहे आणि त्या रिटायर शिक्षिका आहेत, सोलापूरच्या आहेत, त्यांची ही रेसिपी आहे. मी त्यांच्याकडे हे भजे खाल्ले होते आणि खूपच चवदार लागले मला. आणि मी त्यांना तेव्हा रेसिपी विचारली तर रेसिपी एकदम साधी सोपी आहे, त्यामुळे म्हटलं त्यांची एवढी साधी सोपी रेसिपी तुमच्याशीही शेअर करावी, कारण हे भजे खूपच जबरदस्त होतात आणि खायला खूप चवदार लागतात बरं. छान गुबगुबीत फुगतात आणि आतून छान मस्त जाळीदार होतात आणि बनवायला तर खूपच सोपे आहे, खूप झटपट होतात. तर लगेच आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच हे टम्म फुगणारे गुबगुबीत जाळीदार भजे कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर हे भजे बनवण्यासाठी 2 कप बेसनपीठ घ्यायचं आहे. घरचंच बेसनपीठ घेतलेलं आहे हे, म्हणजे घरी दळून आणलेल्या डाळीचंच बेसनपीठ घेतलेलं आहे हे. आता भजे छान जाळीदार आणि लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला 2 चमचे यात ज्वारीचं पीठ घालायचं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, जेणेकरून भज्याला छान कुरकुरीतपणा देखील यायला पाहिजे. यासाठी अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा आपल्याला क्रश करून यात घालायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हिरवी मिरची इथे वापरलेली नाही आहे, लाल तिखट घ्यायचं आहे 1.5 ते 2 चमचे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून यात घालायच्या आहे. यामुळे भज्याला खूप छान चवदारपणा येतो, त्यामुळे हे आवर्जून घालायचं आहे. तर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहे 10 ते 12 बारीक चिरून, कांदे घालायचे आहे 2 मध्यम आकाराचे कापून, जाडसर कांदा कापायचा आहे असा. आणि आता थोडंसं पाणी घालून आपल्याला भज्याचं बॅटर बनवायचं आहे. बॅटर बनवून घेताना आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे आणि जास्त घट्टही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण हे बॅटर जर थोडा वेळ राहिलं तर कांद्याला अजून पाणी सुटतं आणि बॅटर पातळ होतं, त्यामुळे पाणी थोडंसं कमीच घालायचं आहे. तसेच यामध्ये आपल्याला हळद घालायची नाही आहे बरं, नाहीतर कोणी कमेंट करेल की हळद घालायचं विसरलात की काय, कारण आपण यात लाल तिखट घातले त्यामुळे त्याच्यानेच याला खूप छान रंग येतो, त्यामुळे हळद घालायची गरज नाही आहे. किती कमी साहित्यात आणि किती साध्या सोप्या पद्धतीने भज्याचं बॅटर तयार झालं तुम्ही पाहू शकाल. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा पाहू शकाल. यापेक्षा जास्त आता आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला याला रेस्ट वगैरे देण्याची गरज नाही, लगेच भजे तळून घ्यायचे आहे. आता लगेच भजे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं होतं मी. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. लगेच आपल्याला भजे सोडायचे आहेत. भजे तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर देखील एकदम परफेक्ट असायला हवं बरं, नाहीतर भजे व्यवस्थित फुगत नाही. तेल व्यवस्थित गरम झालेलं असेल तरच भजे त्यात सोडायचे आहे, नसेल तर थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता कढईत मावतील तेवढे भजे आपल्याला सोडायचे आहे. आता हे थोडेसे तळू द्यायचे आहे आणि त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे.
भजे किती छान फुगलेले आहेत तुम्ही पाहू शकाल. आपण यात खायचा सोडा देखील घातलेला नाही आहे बरं, तरी देखील भजे आपले एकदम व्यवस्थित फुगलेले आहेत, कारण आपण यात ज्वारीचे पीठ घातलेलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे भजे छान गुबगुबीत आणि आतून जाळीदार होतात. आता हे भजे आपल्याला आलटवून पालटून व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. भजे आपले व्यवस्थित तळलेले आहे, हे मी आता काढून घेते. तुमच्या लक्षात आलं असेल की भजे लगेच कोरडे व्हायला सुरुवात झालेली आहे. एवढे गुबगुबीत फुगून देखील भजे अजिबात तेलकट होत नाहीत बरं, कारण आपण यात खायचा सोडा घातलेला नाही आहे. आता परत आपल्याला भजे तेलात सोडायचे आहे. भजे तेलात सोडताना व्यवस्थित गोल गरगरीत सोडायचे आहे, जास्त वाकडे तिकडे सोडायचे नाही, कारण मग भज्याचा आकार बिघडला की भजे व्यवस्थित दिसत नाहीत. कढईत मावतील तेवढे भजे आपल्याला तेलात सोडायचे आहे. भजे तेलात सोडण्या अगोदर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि त्यानंतर भजे तेलात सोडायचे आहे आणि मग मध्यम फ्लेमवरती भजे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. सेकंड बॅचचे भजे देखील किती छान फुगलेले आहेत तुम्ही पाहू शकाल. आता हे थोडेसे तळल्याच्या नंतर आलटवून पालटवून आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. सेकंड बॅच देखील आपली व्यवस्थित तळलेले आहे, हे मी आता काढून घेते. मोठ्या जाऱ्यात हे काढून घ्यायचे आहे आणि यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे. भजे लगेच कोरडे झालेले आहेत तुम्ही पाहू शकाल. ही गोष्ट मला खूप आवडली, कारण भजे अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे खायलाही मजा येते. भज्याचा रंग तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे. छान गुबगुबीत फुगलेले देखील आहे, आतून छान जाळीदार देखील झालेले आहेत आणि खायला तर हे एकदम चविष्ट लागतात बरं. तुम्ही खरंच एकदा या पद्धतीने भजे नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडतील याची खात्री आहे मला. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.